राज ठाकरेंपाठोपाठ Uddhav Thackeray ही परदेश दौऱ्यावर आहेत. Uddhav Thackeray चार मे पर्यंत परदेशी वारीवर आहेत, तर raj thackeray ही सध्या परदेश दौऱ्यावर आहेत. युतीची चर्चा Maharashtra त सुरू आहे. ठाकरे परदेशात आहेत. ठाकरे बंधूंच्या युती संदर्भात संजय राऊतांनी मोठं विधान केलंय. Uddhav Thackeray युती संदर्भात संदर्भात सकारात्मक असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. तसंच ठाकरे बंधूंसोबत इतर पक्ष देखील येण्यासाठी तयार असल्याचा दावा राऊतांनी केलेला आहे. पाहूयात.
साहेब, दोन भावांना एकत्र आलं पाहिजे, हे मला आता इथून रस्त्यावर जाताना चालताना लोक सांगतात.
त्याचा कौटुंबिक प्रश्न, त्याची माहिती मला नाही.
माननीय Uddhav Thackeray हे कमालीचे सकारात्मक, ज्यांना ज्यांना Maharashtra हितासाठी एकत्र यायचे त्यांनी यावं.
Uddhav Thackeray युती संदर्भात कमालीचे सकारात्मक असल्याचा मोठा दावा खासदार संजय राऊतांनी केलाय. दोन्ही ठाकरेंनी युतीबाबत भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान युतीसाठी उद्धव ठाकरेंनी काही अटी शर्ती देखील ठेवल्या होत्या. मात्र Maharashtra च्या हितासाठी राज ठाकरेंनंतर उद्धव ठाकरेंनीही सकारात्मक पाऊल पुढे टाकल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय.
माननीय Uddhav Thackeray हे कमालीचे सकारात्मक आहे.
नाही, कमालीचे म्हणजे कुठपर्यंत?
आता ते तुम्ही एक पट्टी घ्या आणि ते मोजत राहा, पण ते कमालीचे सकारात्मक आहेत की Maharashtra चं, मराठी माणसाचं अं, नुकसान होऊ नये आपल्याकडून, त्यासाठी त्यांची भूमिका जी आहे ती अत्यंत सकारात्मक सकारात्मक आहे. ज्यांना ज्यांना Maharashtra हितासाठी एकत्र यायचंय त्यांनी यावं.
मुंबईच्या निवडणुका येऊ पाहतायत आणि ठाकरे कुटुंब म्हणजे दोन बंधू एकत्र येताना आपण बघतोय, टाळीचा कार्यक्रम झालेला आहे.
त्यांचा कौटुंबिक प्रश्न, त्याची माहिती मला नाही. मी काय त्यांच्याशी बोललो नाही आणि त्याचा कसं मी भाष्य करू?
raj thackeray आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र यावं यासाठी बॅनरबाजी करण्यात आली आहे. राज आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र येण्याबाबत दिलेल्या संकेतानंतर राज्यभरात कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी केली. मुंबईतल्या शिवसेना भवनासमोर मनापासून एकत्र या अशा आशयाचे बॅनर्स लावण्यात आले, तर तिकडे मातोश्री निवासस्थानाच्या बाहेर देखील बॅनरबाजी करण्यात आली आहे. ठाकरे बंधूंनो एकत्र या अशा आशयाचे बॅनर मातोश्री बाहेर झळकले.
त्या लोकभावनेचा विचार करूनच माननीय उद्धव साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. आता तुम्हाला सांगतो, मी सकाळी इथे पाठीमागे चालायला जातो, वॉकला जातो, अचानक लोकांचा रिस्पॉन्स असा आहे, साहेब एकत्र आलं पाहिजे, साहेब दोन भावांना एकत्र आलं पाहिजे, साहेब मराठी माणसासाठी एकत्र, हे मला आता इथून रस्त्यावर जाताना चालताना लोक सांगतात. ही लोकभावना ही लोकभावना सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे आणि आम्ही ती समजून घेतलेली आहे. माननीय Uddhav Thackeray यांच्या मनामध्ये कोणताही अहंकार नाही, आणि कोणती कटुता नाही, हे मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगेन.
Maharashtra साठी, मराठी माणसाच्या हितासाठी अनेक लोक सोबत येण्यासाठी तयार असल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय. रिपब्लिकन पक्षाच्या बड्या नेत्यांनी ठाकरे बंधूंसोबत येण्यासाठी फोन केल्याचा दावा संजय राऊतांनी केला आहे.
आता कालच मला रिपब्लिकन पक्षातल्या एका प्रमुख गटाचा संपर्क त्यांनी केला की आम्हालाही या प्रवाहात यायचं आहे मराठी म्हणून. आता मी त्याच्याविषयी लगेच फोड करणार नाही, पण प्रमुख प्रमुख या चळवळीतले जे नेते आहेत त्यांनी सांगितलं की आम्हालाही तुम्ही या प्रवाहात सामील करून घ्या. जर दोन ठाकरे Maharashtra च्या हितासाठी एकत्र येण्याचा विचार करत असतील तर आमच्या सरकारना सुद्धा मागे राहता येणार नाही.
मागील दोन ते तीन दिवसांपासून ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चा सुरू आहेत, तर दोन्ही बंधू युतीसाठी सकारात्मक असल्याचं देखील दिसतंय. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या परदेश दौऱ्यानंतर युती संदर्भातली घोषणा होणार का याकडे संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.